नमस्कार सर.
नमस्कार सर.
आपलं नाव काय आणि आपण कुठून आलात?
माझं नाव बाळाराम सुभाष कनिचे, मी पुण्यावरून आलो.
पुण्यावरून आलाय. आपल्याला कसं काय माहिती झालं की या ठिकाणी संत रामपालजी महाराजांचा अवतरण दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येत आहे?
मला या गोष्टीची काही कल्पना नव्हती. मी जेव्हा माझा टुरिस्टचा बिझनेस आहे, जेव्हा मी इथं गाडी घेऊन आलो त्या टायमिंगला मी इथं पाहिलं सगळ्या गोष्टी, त्याच्यानंतर मला हे समजलं की इथं अवतरण दिवस आहे.
या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला इथली व्यवस्था कशी वाटली?
मला इथली व्यवस्था एकदम व्यवस्थित वाटली. सगळ्या गोष्टी एकदम समजून आणि सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित आहे जागजागी.
केव्हा आला होता आपण इथं?
आम्ही सकाळी 9च्या आसपास आलो.
आपण या ठिकाणी जेवण केलं का?
हो, जेवण केलं, एकदम व्यवस्थित जेवण.
इथली व्यवस्था कशी आहे?
जेवणाची पण व्यवस्था एकदम व्यवस्थित आहे, सगळं जागजागी व्यवस्थित आहे.
अच्छा. जेवणामध्ये कोणते कोणते पदार्थ बनवलेले आहेत?
जेवणामध्ये भात, बटाट्याची भाजी, पुरी, चपाती, जिलबी, लाडू, चास, सगळं बनवतं.
जेवणाचे काही पैसे वगैरे घेतले जातात का इथं?
नाही नाही, जेवणाचे निःशुल्क जे जेवण आहे एकदम व्यवस्थित आहे आणि कुठलेही पैसे घेतले नाही.
या ठिकाणी संत रामपालजी महाराजांचे जे अनुयायी आहेत ते कुठल्या प्रकारचं व्यसन करताना आपल्याला दिसले काय?
नाही नाही, ते कुठल्या प्रकारचं व्यसनही नाही करत. प्लस आपण गेटवर येताना ते पहिलं चेक करतात की कोणी काय घेतलंय का नाही. ते आधी त्यांना सांगतात की काही करू नका आणि स्वतः ते पण कुठल्याही प्रकारचं व्यसन नाही करत.
या ठिकाणी आपण कोणते कोणते कार्यक्रम पाहिले?
मी ह्या ठिकाणी आतमध्ये जे ग्रंथ वाचन चाललंय ते पाहिलं. त्याच्यानंतर मागच्या साईडला त्यांची पूर्ण माहिती की ते हा प्रदर्शनामध्ये माहिती सगळ्या गोष्टी की ते नाही का पहिली त्यांची डिग्री होती, त्यांचं शिक्षण, त्याच्यानंतर त्यांची डिग्री, त्याच्यानंतर त्यांनी ते रिझाईन देऊन कसं ते त्यांना परमात्मा हे झालं, त्या सगळ्या गोष्टी पाहिल्या आणि समाज कल्याण, रक्तदान शिबिर ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या.
प्रदर्शनीमध्ये गेला होता.
त्याच्यानंतर मला छान वाटलं.
आम्हाला असं ऐकायला मिळालं की प्रदर्शनीमध्ये जी आध्यात्मिक प्रदर्शनी आयोजित केलेली आहे तिच्यामध्ये सर्व धर्मांचे धर्मग्रंथ पण ठेवलेले आहेत.
हो, सगळ्या प्रकारचे ग्रंथ आहेत. त्यातली तुम्हाला जरी कोणती माहिती लागत असेल तर ते स्वतःही दाखवू शकतात की हा इथं इथे माहिती आहे.
मग आपल्याला इथं आल्यानंतर कसं वाटलं?
मला एकदम अतिशय सुंदर वाटलं. सगळ्यांनी यावं ही माझी कल्पना.
काय सांगाल तुम्ही तुमच्या मित्रांना?
मी तर पुणेकरांना एकच सांगू शकतो की अजून 2 दिवस कार्यक्रम आहे, तुम्ही सगळ्यांनी यायचा प्रयत्न करा. इथं तुम्हाला आल्यानंतर नक्कीच चांगली काहीतरी माहिती भेटेल आणि परमात्माची कशी सेवा करायची, आपली सॉरी शरीराची कशी सेवा करायची हे नक्की तुम्हाला समजेल.
ठीक आहे सर, धन्यवाद.